नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये हरभऱ्यावर जो रोग पडतो त्या रोगामुळे शेताची कशी नासधूस होते आणि त्याच्यावर उपचार काय आहे, काय काय करायला पाहिजेत, काय नाही करायला पाहिजे याची सविस्तररित्या आपण चर्चा करणार आहोत. हरभऱ्यावर सुरुवातीला रोग जो पडत असतो तो पडत असतो आपण पेरणीच्या टायमाला जर बुरशीनाशक योग्य प्रमाणात जर वापरलं नाही तर त्याच्यामुळे पडत असतो. पेरणीच्या दहा ते पंचेचाळीस दिवसाच्या दरम्यान आपल्याला हा रोग जाणवायला दिसतो. सुरुवातीला काय झाडाला दिसतात, झाड मरते, वाकते, काही पडतात झाडं आपोआप पडत असतात आणि काही काही ओळीच्या ओळी मरत असतात, काही जळत असतात, काय काही एकर एकर सुद्धा जळत असते. हे कशामुळे जळते तर हे तुम्ही न वापरलेल्या बुरशीनाशकमुळे. जर तुम्ही सुरुवातीला बुरशीनाशक जर नाही मा मारलं लावलं तर ते झाडं मरायला दिसतात, काही मारल्याच्या नंतर सुद्धा दिसतात, कारण की जमिनीमध्ये बुरशी ही ऑलरेडी अवेलेबल असते. तर ते झाडं मरू नये, मेलेले झाडं अजून जास्त मरून मरू नये यासाठी काय उपाय करायला पाहिजे, ट्रीटमेंट काय करायला पाहिजे, आपणच ही ट्रीटमेंट आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. हा ट्रीटमेंट मी मी या बघू शकता तुम्ही, फवारणी चालू आहे आणि हीच फवारणी तुम्ही कशी करायची आणि तुमच्या झाडाला तुम्ही कसं वाचवशाल हेच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहोत. सुरुवातीला हा जो रोग आहे तो बुरशीमुळे होत असतो. बुरशीसाठी स्पेशल एक ट्रीटमेंट उपचार आहे. त्यासाठी बघा थायोफायनेट मिथिल अडतीस टक्के नावाचं एक जे औषध असते ते महत्त्वाचं असते. आता कंपनी तुमची कुठल्याही असू द्या, फक्त हा कंटेंट त्याच्यामध्ये असला पाहिजे. त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा आहेत, परंतु हे मी माझ्या शेतामध्ये वापरत आहे. त्याच्यानंतर आपण जेव्हा बुरशीनाशक वापरताना त्याच्यामध्ये एक मिक्स करायला आपण एक गोष्ट विसरतो, ते म्हणजे ग्रोथ प्रमोटर. म्हणजे फवारणी करताना आपण बुरशीसाठी स्पेशल उपचार द्यालो, पण त्याच्यासोबत एक ट्रीटमेंट देणं महत्त्वाचं असते. ते झाडासाठी, झाडाच्या वाढीसाठी, संपूर्ण वाढीसाठी ती ट्रीटमेंट देणं महत्त्वाचं असते. त्यासाठी त्या ग्रोथ प्रमोटरमध्ये एक तीन चार गोष्टी असणं महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये बघा ह्युमिक ॲसिड, सीव्हीडी एक्स्ट्रॅक्ट आणि अमिनो ॲसिड हे कंटेंट असणं महत्त्वाचं आहे. तर मी हे कंटेंट बघूनच मी प्रोडक्ट विकत आणलेला आहे. तर बघा मी झॅनेट नावाचं फंगीसाईड वापर वापरणार आहे, ज्याला बुरशीनाशक म्हणतात. थ्री डी प्लस नावाचं मी ग्रोथ प्रमोटर वापरणार आहे.
याचं मिश्रण म्हणजे पन्नास एम एल बुरशीनाशक, पन्नास एम एल ग्रोथ प्रमोटर एका जागेवर गोळा करायचं, मस्तपैकी टाकून टाकायचं. पंपामध्ये पंधरा ते वीस लिटरच्या पंपात टाकायचं आणि त्याची फवारणी करायची. बस एवढं सोपं असते ते.
की काय होते माहिती आहे का, बुरशीनाशक तुमच्या रोगावर उपचार करतो, ग्रोथ प्रमोटर हे तुमच्या झाडाची वाढ करते, फांद्या करते, मुळाची वाढ करते. एकूणच तुमचं झाड टवटवीत करण्यासाठी सर्वात मोठी भूमिका ही ग्रोथ प्रमोटरची असते.
फवारणीचा बेस्ट टाईम आहे सकाळ आणि संध्याकाळ. दुपारच्या कडक उन्हात फवारणी करू नका. फवारणी करताना काळजी घेणं महत्त्वाचे आहे. हातापाया तोंडाला प्रोटेक्शन लावा आणि त्यानुसारच फवारणी करा.